बीड जिल्हा हा ओबीसींसाठी आंदन दिलाय किंवा दान दिलाय. मी मराठा आहे म्हणूनच मला मंत्रिपदासाठी प्रत्येक वेळी डावललं गेलं असं बोलून दाखवत माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी शरद पवारांपासून ते अजित पवारांपर्यंत या सगळ्यांनी त्यांच्या कारभारावर उघडपणे टीका केली. प्रकाश सोळंके यांचा या माध्यमातून Dhananjay Munde यांच्याबद्दल असलेला द्वेष किंवा त्यांच्या मनामध्ये असलेला राग हा देखील समोर आलाय. आणि एवढंच न होता त्यांना ओबीसींबद्दल किती द्वेष आहे किंवा किती तिटकारा आहे हे देखील समोर आलेलं आहे. या आणि अशाच सर्व विषयावर आपण पुढील काही वेळात बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. News&Viewsचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि News&Views या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, News&Viewsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री सहकार महर्षी स्वर्गीय सुंदरराव सोळंके यांचे ज्येष्ठ चिरंजीव प्रकाश सुंदरराव सोळंके यांची आमदारकीची ही पाचवी टर्म आहे. गेल्या 25 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये प्रकाश सोळंके हे केवळ आणि केवळ मराठा समाजाच्याच मतावर निवडून आले. त्यांना दलितांनी मतदान केलेलं नाही, त्यांना ओबीसींनी मतदान केलेलं नाही, त्यांना ब्राह्मणांनी मतदान केलेलं नाही, त्यांना मारवाड्यांनी मतदान केलेलं नाही, तसेच त्यांना मुस्लिमांनी देखील मतदान केलेलं नाही. हा आमचा दावा नाहीये, तर अशा पद्धतीची मुक्ताफळं ही स्वतः प्रकाशदादांनी उधळलेली आहे. म्हणजे ते जे काही बोलले की मी मराठा आहे म्हणून मला मंत्रिपद दिलं गेलं नाही, खरोखर ही परिस्थिती आहे का? म्हणजे अशा पद्धतीनं वरिष्ठ जे सभागृहातले किंवा वरिष्ठ जे नेते आहेत, शीर्षस्थ जे नेतृत्व आहे, ते अशा पद्धतीने विचार करतं का? हा ठीक आहे, म्हणजे सगळ्या जातीचा समतोल साधायचा म्हणून एखादा मागासवर्गीय समाजातील नेत्याला मंत्रिपद दिलं जातं, एखाद्या ओबीसी समाजाच्या एक दोन नेत्यांना संधी दिली जाते, मराठा समाजाचे तर अनेक मंत्री केले जातात. म्हणजे विद्यमान सरकारमध्ये मराठा समाजाचे 60% तरी मंत्री असतील. मग तिथं जात पाहिली किंवा जात आहे म्हणून त्याला मंत्रिपद दिलं गेलं का? नाही, ती त्या भागातली गरज आहे, त्या भागातला तिथला होल्ड त्या नेत्याचा आहे म्हणून त्याला दिलं जातं. त्या नेत्यामध्ये तेवढं कर्तृत्व आहे, त्याचं तेवढं नेतृत्व मोठं आहे म्हणून दिलं जातं. पण याचा विसर प्रकाश सोळंकेंसारख्या 5 टर्म आमदार असलेल्या व्यक्तीला कसं काय पडावा, हाच खरा प्रश्न आहे. म्हणजे जेव्हा प्रकाश सोळंके हे पहिल्यांदा विधानसभेला उभा राहिले आणि बाजीराव जगतापांनी त्यांना पराभूत केलं, तेव्हा ते मराठा म्हणून उभं राहिले होते का, किंवा त्यांना संधी मराठा म्हणून दिली होती का? बरं, त्यानंतर जेव्हा त्यांना गुलाल लागला तेव्हा पहिल्यांदा गोपीनाथ मुंडे या ओबीसी नेत्यानं प्रकाशदादांचा हात धरला होता किंवा प्रकाशदादांना बोट दिलं होतं किंवा त्यांना साथ दिली होती आणि म्हणून प्रकाशदादा निवडून आले होते. त्यानंतर 2014ला जेव्हा गोपीनाथ मुंडे यांच्यासारख्या एका बड्या नेत्याचं दुःखद निधन झालं, अकाली निधन झालं, त्यानंतर जी विधानसभेची निवडणूक झाली त्यामध्ये प्रकाश सोळंकेंना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. कारण काय होतं की गोपीनाथ मुंडे यांच्यासारखा एक दिग्गज नेता त्यांच्यासोबत नव्हता. आणि 2019ला ते जेव्हा विजयी झाले ना, त्यांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा होता ते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, ओबीसीचे नेते धनंजय मुंडे यांचा. एवढंच नाही तर 2024ला जी विधानसभा निवडणूक म्हणजे 6-7 महिन्यापूर्वी, 8 महिन्यापूर्वी जी विधानसभेची निवडणूक झाली ना, त्या निवडणुकीत पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोन्ही ओबीसी लीडरचा मोठा सिंहाचा वाटा होता, म्हणून काठाकाठावर का होईना प्रकाशदादा निवडून आले. एवढ्या लवकर या सगळ्या गोष्टींचा विसर पडावा. आणि दुसरी गोष्ट, प्रकाशदादांनी असं अगदी जाहीरपणे सांगावं, त्यांनी आव्हान देऊन सांगावं की त्यांनी माजलगाव मतदारसंघ वगळता केजमध्ये, परळीमध्ये, गेवराईमध्ये किंवा बीडमध्ये, आष्टीमध्ये किती सभा घेतल्या हो स्वतःच्या जीवावर, आणि त्यांच्या सभेमुळं कुठला माणूस आमदार झालाय, त्यांच्या वक्तृत्वामुळं किती लोक महाराष्ट्रात त्यांच्या पक्षाचे निवडून आले. अहो, त्यांची निवडून येण्याची इथं फॅफॅ होते. दरवेळेस सीझर झाल्या पद्धतीनं त्यांना ह्याच्या त्याच्या पाया पडावं लागतं, ह्याला त्याला ऍडजस्ट करावं लागतं, अंधारातून काही बैठका घ्यावं लागतात, काही जणांना धमकावं लागतं, तेव्हा ते आमदार म्हणून निवडून येतात. आणि त्या प्रकाश सोळंकेंनी हे सांगावं की आम्हाला जात म्हणून डावललं गेले. खरोखरच प्रकाश सोळंके हे जर का मराठा म्हणून त्यांना जर का डावललं गेलं असतं ना, तर मग जे ऑक्टोबर 23 मध्ये त्यांच्या घरावर हल्ला झाला त्यामध्ये बहुतांश मराठा समाजाचे लोक होते असं तेच सांगतात. ते मराठा आंदोलक नव्हते, पण ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले ते मराठा समाजाचे होते. मग त्या लोकांनी हल्ला केला तेव्हा त्यांना माहित नव्हतं का प्रकाश सोळंके मराठा आहेत म्हणून. प्रकाश सोळंकेंनी ना मराठ्यांचं भलं केलंय, ना ओबीसींचं भलं केलंय, ना दलितांचं भलं केलंय, ना मुस्लिमांचं भलं केलंय. प्रकाश सोळंकेंनी फक्त भलं केलं असेल तर स्वतःचं, स्वतःच्या कुटुंबाचं, असं थेटपणे लोक बोलतात. आणि त्यांनी धनंजय मुंडेंवर टीका करावी. प्रकाशदादांना हे कदाचित माहीत नसेल की धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील किंवा गोपीनाथ मुंडे असतील, यांच्यासारखे जे ओबीसी लीडर तयार झाले ना, त्यांच्यातल्या नेतृत्व गुणामुळं, त्यांच्यातल्या कर्तृत्व गुणामुळं, त्यांच्यातल्या वक्तृत्व गुणामुळं. म्हणजे महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक असो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो किंवा लोकसभेच्या निवडणुका असो, कुठल्याही निवडणुका जर का असल्या ना तर फरडा वक्ता म्हणून धनंजय मुंडे हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतात. पक्ष त्यांना हेलिकॉप्टर प्रोव्हाइड करतो. महाराष्ट्रामध्ये 40-40 सभा या दरम्यान एखाद्या इलेक्शनच्या दरम्यान धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे घेतात. मग अशा परिस्थितीत ते का पक्ष त्यांना तेवढं महत्त्व देतो? ते ज्युनियर आहेत किंवा प्रकाश सोळंकेंपेक्षा त्यांनी कमी वेळा आमदार झालेले आहेत म्हणून त्यांना डावललं जात नाही किंवा त्यांना संधी दिली जात नाही. तर त्याचं कारण असतं की ते उभा राहिल्यानंतर सभा ते ज्या पद्धतीनं गाजवतात, लाख लाख लोकांच्या सभा, पिनड्रॉप सायलेन्स असतो, टाळ्यांचा कडकडाट असतो. हे अनेक वेळा स्वतः प्रकाश सोळंकेंनी देखील अनुभवलेले. त्यांच्या मतदारसंघात त्यांना धनंजय मुंडे यांच्या सभा लावाव्या लागल्या. मग तेव्हा सभा लावताना धनंजय मुंडे हे ओबीसी आहेत हे लक्षात नव्हतं का प्रकाश दादांच्या? नव्हती घ्यायची त्यांची गरज. त्यांची गरज जर का घेतली नसती किंवा त्यांची मदत जर का घेतली नसती ना तर प्रकाश सोळंके पराभूत झालेले होते. पण याचा विसर फार लवकर पडला प्रकाश दादांना. म्हणजे त्यांनी काय केलं की त्यांनी बीड जिल्ह्यात जी एक संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाची जी दुर्दैवी घटना घडली तेव्हापासून केवळ आणि केवळ धनंजय मुंडे यांना टार्गेट केले आणि ते जाणीवपूर्वक केले आणि ते आपल्याला डावलून त्यांना मंत्रीपद दिलं, आपल्यापेक्षा ज्युनियर असलेल्या धनंजय मुंडेंना मोठं स्थान दिलं गेले, पक्षामध्ये त्यांचं वजन वाढतंय, ही सल कुठंतरी प्रकाश सोळंकेंच्या मनात होती आणि त्याच्यामुळंच कायम टार्गेट केलं गेले ते धनंजय मुंडेंना. म्हणजे त्यांच्याच पक्षातील एका ज्येष्ठ आमदारानं जर का धनंजय मुंडेंच्या विरोधात बोललं तर त्याची दखल पक्षश्रेष्ठी देखील घेतात आणि त्याची मीडियामध्ये चर्चा होती. हे माहीत असताना देखील प्रकाश सोळंकेंनी कायमस्वरूपी धनंजय मुंडेंना टार्गेट केले. त्यांनी कायम धनंजय मुंडेच नाही तर ओबीसी समाजाला टार्गेट केले, हेच आता उघडपणे दिसून येऊ लागले. म्हणजे त्यांनी काय बोलावं, त्यांनी कशा पद्धतीनं वक्तव्य करावे हा त्यांचा भाग आहे. पण एक गोष्ट साधी कॉमन सेन्सची गोष्ट आहे की साधा ग्रामपंचायत मेंबरसुद्धा हे सांगू शकतो की एखाद्या नेत्याला महाराष्ट्र लेवलवर किंवा देश पातळीवर संधी तेव्हाच मिळते जेव्हा त्याच्यामध्ये ती ताकद असते. तो महाराष्ट्रभर फिरतो, स्वतःचा मतदारसंघ सोडून स्वतःच्या मतदारसंघात शेवटच्या 1-2 दिवसात लक्ष देतो आणि मोठ्या फरकानं निवडून येतो आणि महाराष्ट्रात तो आपल्या पक्षासाठी 10, 20, 25 आमदार निवडून आणतो. धनंजय मुंडेंनी जर का त्यांचा इतिहास पाहिला 2012 पासूनचा तर राष्ट्रवादी काँग्रेससाठी खूप खस्ता खाल्ल्यात. राष्ट्रवादी काँग्रेससाठी त्यांनी दिवस रात्र एक करून सभा गाजवलेल्या आहेत आणि हे नेतृत्व गुण त्यांच्यात आहेत. हे नेतृत्व गुण पंकजा मुंडेंमध्ये आहेत. हे नेतृत्व गुण गोपीनाथ मुंडेंमध्ये होते आणि म्हणूनच त्यांना मंत्रिपदं दिली गेली. ओबीसी म्हणून मंत्रिपदं दिली नाही गेली, पण तरी देखील जर का प्रकाश सोळंकेंसारखा एक सिनियर आमदार अशा पद्धतीनं बरळणार असेल किंवा बडबडणार असेल तर खरोखरच आश्चर्य वाटतं आणि शोकांतिकाही वाटते की असे लोकप्रतिनिधी बीड जिल्ह्यातल्या जनतेने निवडून दिले की ज्यांना लोकप्रतिनिधी पदाची शपथ घेताना जे शब्द आहेत त्याचा विसर पडावा. म्हणजे आमदार झाल्यानंतर जेव्हा पहिल्यांदा सभागृहात माणूस जातो तेव्हा त्याला शपथ दिली जाते. त्या शपथेमध्ये काय असतं की मी कुणाबद्दलही आकस ठेवणार नाही, कोणत्याही समूहाबद्दल ममत्व भाव ठेवणार नाही किंवा कुणाबद्दलही द्वेष भावना ठेवून काम करणार नाही. मग प्रकाश सोळंकेंना ओबीसींचा एवढा राग का? त्यांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये एवढी द्वेष भावना कशामुळं, एवढा जळफळाट कशामुळं? गोपीनाथ मुंडे असतील किंवा Dhananjay Munde असतील, हे ओबीसींचं नेतृत्व करतात म्हणून त्यांचा विरोध आहे का? हे एकदा स्पष्टच सांगावं का? यांचे जे शीर्षस्थ नेते आहेत ते मराठा असूनही सोळंकेंना मराठा म्हणून डावलतात, हे नेमके पोटदुखी आहे, हे एकदा स्पष्टच करायला हवं. कारण बीड जिल्ह्यामध्ये कधी नव्हे ते गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जातीय विद्वेष, जातीचं विष एवढ्या खोलवर पेरलं गेले की त्यामुळं सख्खे भाऊ किंवा सख्खे मित्र हे पक्के वैरी झाले. मग अशा परिस्थितीमध्ये एखाद्या लोकप्रतिनिधीनं जबाबदारीनं बोलणं अपेक्षित असताना प्रकाश सोळंकेंसारखा सिनियर लीडर जर का अशा पद्धतीनं मुक्ताफळं उधळणार असेल तर खरोखरच याचा विचार पक्षश्रेष्ठींनी करायला हवा आणि अशा लोकांना पुन्हा संधी द्यायची की नाही याबद्दल जनतेने देखील विचार करायला हवा. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.